ही कथा आहे अमेरिकेतील अमेरिकेतील अलाबामा या राज्यातील. या राज्यात छत्तीस वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एक हत्या झाली. त्यावेळी रोनाल्ड रिगन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. एलिझाबेथ सेनेट या नावाची एक पंचेचाळीस वर्षांची अमेरिकन महिला होती. तिचा पती सेनेट हा एक धर्मोपदेशक होता. काही कारणांमुळे तो पूर्णपणे कर्जबाजारी झालेला होता. त्यामुळे तो कायम चिंतेत असे. एलिझाबेथचा खूप मोठ्या रकमेचा लाईफ इन्शुरन्स काढलेला होता. त्यामुळे सेनेटने एलिझाबेथचा खून करून तिचा इन्शुरन्सचा पैसा लाटण्याचा प्लॅन केला. त्यामुळे त्याचे कर्ज फिटणार होते. यासाठी सेनेटने दोन भाडोत्री मारेकरी बोलावले. त्यापैकी एक होता केनेथ युजिन स्मिथ. सेनेटने केनेथ व त्याच्या साथीदाराला प्रत्येकी एक हजार डॉलर देऊन एलिझाबेथ सेनेटची हत्या करण्यास सांगितले. त्यानुसार केनेथ व त्याच्या साथीदाराने एलिझाबेथचा खून केला. केनेथवरील आरोप कोर्टात सिद्ध झाला. या खुनाचा तपास चालू असताना या खुनात एलिझाबेथचा पती सेनेट याचा हात असल्याचे सिद्ध झाले. त्यामुळे सेनेटने आत्महत्या केली. तर केनेथ युजिन स्मिथ याला एकोणीसशे शहाण्णवमध्ये कोर्टात मृत्युदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. त्यानुसार दोन हजार बावीसमध्ये केनेथला मृत्युदंड देण्याचे ठरवण्यात आले. त्यासाठी त्याला विषारी इंजेक्शन देण्याचे ठरले. मग केनेथला डेथ सेलमध्ये नेण्यात आले. पण डॉक्टरांना इंजेक्शन देण्यासाठी त्याची योग्य नस सापडेना. डॉक्टरांनी जवळजवळ एक तास खूप प्रयत्न केले, पण त्यांना इंजेक्शन देण्यासाठी योग्य नस काही सापडलीच नाही. त्यामुळे केनेथला विषारी इंजेक्शन देऊन मृत्युदंड देण्याचा प्रयत्न फसला. यानंतर केनेथने सुप्रीम कोर्टात अपील केले. यात त्याने म्हटले होते की त्याला दुसऱ्यांदा मृत्यूची शिक्षा देऊ नये, कारण विषारी इंजेक्शनने मृत्यू देण्याच्या क्रियेत त्याला खूप शारीरिक व मानसिक त्रास झाला होता. पण सुप्रीम कोर्टाने त्याचे अपील नाकारले.
अलीकडच्या काही वर्षात फार्मास्युटिकल कंपन्यांनी त्यांची औषधे मृत्युदंडासाठी देण्यास नकार दिला आहे. या औषधांच्या कमतरतेमुळे अमेरिकेतील काही राज्ये मृत्युदंडासाठी नवीन औषधे व नवीन प्रयोग करत आहेत. अमेरिकेतील काही राज्यांनी मृत्युदंडासाठी गोळीबार पथके व इलेक्ट्रिक खुर्च्यांचा वापर करण्याचे ठरवले. एकेकाळी ही पद्धत अमानुष मानली जात असे. पण अमेरिकेतील तीन राज्ये अलाबामा, मिसिसिपी व ओक्लाहोमा यांनी कायदेशीर पर्याय म्हणून मृत्युदंडासाठी नायट्रोजन गॅसला मान्यता दिली आहे. आत्तापर्यंत गुन्हेगारांना दंड, काही वर्षांची शिक्षा, जन्मठेप, मरेपर्यंत जन्मठेप आणि फाशी अशा शिक्षा ठोठावण्यात आल्याचं ऐकलं होतं. पण नायट्रोजन गॅसमार्फत मृत्यूची शिक्षा असं कधी ऐकलंय का? नाही ना? पण अमेरिकेतील अलाबामा राज्याने केनेथ युजिन स्मिथला नायट्रोजन गॅसद्वारे मृत्युदंड देण्याचे ठरवले. पण नायट्रोजन गॅस कसा असतो? तर नायट्रोजन हे एक रासायनिक तत्व आहे. सामान्य तापमानावर व सामान्य दाबावर तो गॅस असतो. पृथ्वीवरील वायुमंडलात जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन असतो. हा एक रंगहीन, गंधहीन व स्वादहीन गॅस आहे. याचा शोध सतराशे त्र्याहत्तरमध्ये स्कॉटलंडमधील वैज्ञानिक डॅनियल रदरफोर्ड याने लावला. अमोनिया बनवण्यासाठी नायट्रोजन गॅस फार उपयोगी आहे. तसेच नायट्रोजन गॅसचा उपयोग विमानाच्या टायरमध्ये भरण्यासाठी करतात. विजेच्या बल्बमध्ये नायट्रोजन भरल्यास ते जास्त दिवस चालतात. शुद्ध नायट्रोजनमध्ये श्वास घेणे याचा अर्थ आहे की आपल्याला ऑक्सिजन मिळणार नाही. यामुळे हायपोक्सिया म्हणजे ऑक्सिजनची कमी होऊन गुदमरून आपला मृत्यू होतो. त्यामुळे नायट्रोजनचा उपयोग इच्छामृत्यूसाठी केला जातो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अमेरिकन जर्नल ऑफ वेटरनरी रिसर्चमध्ये प्रकाशित केलेल्या एका लेखात असा दावा केला होता की शुद्ध नायट्रोजनमध्ये कुत्र्यांना ठेवले असता त्यांच्यात बेशुद्ध होण्यापूर्वी वेदनेचे कोणतेही लक्षण दिसले नाही. त्या प्रयोगात शुद्ध नायट्रोजनने भरलेल्या एका खोलीत चौतीस कुत्रे ठेवले गेले. त्यांना बेशुद्ध होण्यास चाळीस सेकंद लागले व मृत्यू होण्यास दोनशे चार सेकंद लागले.
या अभ्यासावरून असा निष्कर्ष काढला गेला की नायट्रोजनने दिला जाणारा मृत्यू सुरक्षित व आर्थिक दृष्टीने व्यवहार्य आहे. पण अमेरिकन वेटरनरी मेडिकल असोसिएशनने स्तनधारी जीवांसाठी अशा प्रकारच्या मृत्यूला विरोध दर्शवला. नायट्रोजन गॅसमुळे वेदनादायक व अपमानास्पद मृत्यू होईल. नायट्रोजन गॅसमुळे गंभीर त्रास होणार नाही हे सिद्ध करणारे कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाहीत. ही पद्धत जगात कुठेही मृत्युदंडासाठी वापरली गेलेली नाही, असा कडक इशारा संयुक्त राष्ट्रसंघाच्या तज्ज्ञांनी दिलेला होता. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार तज्ज्ञांनी पण या गोष्टीचा निषेध केला होता. व्हाईट हाऊसने पण अशा तऱ्हेने मृत्यूची शिक्षा देण्यावर चिंता दर्शवली होती. तसेच मेडिकल विषय तज्ज्ञांनी पण अशा प्रकारे मृत्यूदंड देणे अतिशय चुकीचे आहे असे मत मांडले होते. काही वकिलांनी चेतावणी दिली की या मृत्यूदंडाच्या अप्रमाणित पद्धतीने भयानक परिणाम होऊ शकतात. केनेथचे वकील रॉबर्ट ग्रास यांनी त्याला नायट्रोजन गॅसद्वारे मृत्यूदंड दिला जाऊ नये यासाठी खूप प्रयत्न केले. ते म्हणाले, मृत्यूदंडाचा हा दुसरा प्रयत्न असंवैधानिक आहे. तसेच मृत्यूदंडाच्या या नवीन साधनावर आमचा आक्षेप आहे. नायट्रोजन पद्धतीमुळे वेदना व त्रास होऊ शकतो. गॅस वितरित करण्यासाठी वापरण्यात आलेला मास्क देखील केनेथच्या प्रार्थना करण्याच्या क्षमतेत व्यत्यय आणेल. पण सुप्रीम कोर्टाने केनेथच्या वकिलांना नकार दिला आणि केनेथला नायट्रोजन गॅसद्वारे मृत्यूदंड दिला जाणार यावर शिक्कामोर्तब झाले. अल्बामा राज्याने दावा केला होता की अशा प्रकारच्या मृत्यूत गुन्हेगाराला कोणताही त्रास होणार नाही. नायट्रोजन गॅसमुळे केनेथ काही सेकंदातच बेशुद्ध पडेल व नंतर काही मिनिटातच तो मृत्यू पावेल. पण केनेथचे आध्यात्मिक सल्लागार जेफ वूड यांनी या मृत्यूदंडाचे वर्णन केवळ छळ असे केले. शेवटी केनेथ युजिन स्मिथ वय अठ्ठावन्न याला नायट्रोजन गॅसद्वारे मृत्यूदंड देण्यासाठी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस निवडण्यात आला. मृत्यूच्या आधी केनेथला त्याची पत्नी व मुलांनी तुरुंगात भेट दिली व त्याला टोस्ट, अंडी व इतर पदार्थ खाण्यास दिले. ते त्याने अगदी थोडेच खाल्ले.
मृत्युदंडाच्या काही क्षणाआधी केनेथ म्हणाला, आज रात्री अलाबामा मानवतेला एक पाऊल मागे टाकण्यास प्रवृत्त करेल. मला पाठिंबा दिल्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हा सर्वांवर प्रेम करतो. त्यानंतर तो त्याच्या कुटुंबाकडे वळला आणि त्याने I love you या शब्दांवर स्वाक्षरी केली. त्यानंतर केनेथला मृत्युदंडाच्या खोलीत नेण्यात आले. मृत्युदंडाची प्रक्रिया पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला रात्री सात वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू झाली. प्रथम केनेथला बेडवर झोपवून बांधले गेले. तो बेडपासून सुटण्याचा प्रयत्न करत होता. नंतर केनेथच्या चेहऱ्यावर नायट्रोजन सिलेंडरला जोडलेला एअरटाईट मास्क बांधण्यात आला. त्यानंतर सुमारे पंधरा मिनिटे नायट्रोजन गॅस त्याच्या मास्कमध्ये प्रवाहित करण्यात आला. यामध्ये सुरुवातीला काही वेळ केनेथ श्वास रोखून धरत होता, पण पुढे त्याला नायट्रोजन गॅसमध्ये श्वास घेण्याशिवाय पर्यायच राहिला नाही. ही घटना प्रत्यक्ष पाहण्यासाठी प्रसारमाध्यमांचे काही प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांच्या म्हणण्यानुसार केनेथला नायट्रोजन गॅसने मृत्यू येण्यास एकूण बावीस मिनिट लागले. यातील बराच वेळ तो शुद्धीवर होता. शेवटचे दोन मिनिट त्याच्या शरीराला झटके येत होते. त्याचे शरीर ताठ होत होते. तो अगदी तडफडत होता. अगदी शेवटी त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि मग त्याचे शरीर निष्प्राण झाले. नायट्रोजन गॅसमुळे केनेथचा असा वेदनादायक व अपमानास्पद मृत्यू झाला. डॉक्टरांनी केनेथला रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी मृत घोषित केले. या मृत्युदंडाच्या वेळी उपस्थित असलेल्यांमध्ये केनेथने ज्या एलिझाबेथ सेनेट या महिलेचा खून केला होता तिचे मुलगे पण हजर होते. त्यानंतर तिच्या एका मुलाने पत्रकारांना सांगितले की त्याने केनेथला माफ केले आहे, पण केनेथने पस्तीस वर्षांपूर्वी काही वाईट निर्णय घेतले, त्याचे कर्ज आज रात्री फेडले गेले. त्यानंतर अलाबामा राज्याने अधिकृतरित्या म्हटले की जवळपास छत्तीस वर्षांपूर्वी केनेथने एलिझाबेथ सेनेटला ज्या पद्धतीने मृत्यू दिला त्यापेक्षा आमची वागणूक खूपच चांगली आहे.
पण केनेथला मात्र खूप यातनांचा त्रास सहन करावा लागला. त्यामुळे परत मृत्युदंडासाठी नायट्रोजन गॅसची पद्धत वापरावी की नाही यावर विचार व्हायला हवा. अलाबामा राज्याने केनेथ स्मिथचा मानवी गिनीपिग म्हणून वापर केला. त्यावरून त्यांनी मृत्यूच्या नवीन पद्धतीची चाचणी घेतली. हे अनैतिक मानवी प्रयोग आहेत. प्राण्यांना त्रास होतो असे दर्शवल्या गेलेल्या मृत्यूच्या पद्धतीचा मानवामध्ये आणि प्रायोगिक तत्वावर प्रथमच वापर केला गेला. हे मानवजातीला अपमानास्पद आहे. केनेथ युजीन स्मिथचा मृत्युदंड हा मृत्युदंडाच्या रानटी स्वरूपाची आठवण करून देणारा आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासात नायट्रोजन गॅसमार्फत मृत्युदंडाची शिक्षा देणारा अमेरिका हा जगातील पहिला व एकमेव देश ठरला आहे. तसेच आरोपी केनेथ युजीन स्मिथ हा अशी शिक्षा मिळवणारा पहिला आरोपी ठरला आहे. नायट्रोजन गॅस वापरून मृत्युदंड देणे हा अतिशय विवादास्पद निर्णय आहे. ही खूपच क्रूर पद्धत आहे. यामध्ये खूप यातना होतात. नायट्रोजन गॅस तुरुंगातील कर्मचारी, तुरुंगात असलेले लोक व जनतेसाठी गंभीर धोका आहे. नायट्रोजन गॅस साठवणे व वापरणे हे अतिशय धोकादायक आहे. मानवतावादी समीक्षकांचा असा युक्तिवाद आहे की ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे श्वास लागणे, गुदमरणे व गुदमरल्यासारखे त्रास होऊ शकतात. नायट्रोजन गॅसने मृत्युदंड ही पद्धत तपासलेली नाही. तसेच मानवी शरीरावर होणाऱ्या नायट्रोजनच्या परिणामांबद्दल अत्यंत मर्यादित माहिती आहे. तसेच काही लोक असा युक्तिवाद करतात की कोणत्याही प्रकारचा मृत्युदंड हा अनैतिक आहे. केनेथला मिळालेल्या मृत्युदंडाबाबत केवळ अमेरिकेतच नाही तर जगभरात खळबळ उडाली आहे. कारण अमेरिकेतील असंख्य नागरिकांसह लाखो मानवाधिकार समर्थक या मृत्युदंडाच्या विरोधात आहेत. प्रशासनाच्या या कृत्याला ते रानटीपणा असे संबोधत आहेत. मृत्युदंड देणे हे क्रूर, धोकादायक व जाचक आहे. ही एक रानटी प्रथा आहे.
ही प्रथा अनेकदा चुकीच्या पद्धतीने दोषी ठरलेल्या व्यक्तींना, कमी उत्पन्न असलेल्या व्यक्तींना, बौद्धिक अक्षमता असलेल्या व्यक्तींना तसेच मानसिक आजाराने त्रस्त असलेल्या व्यक्तींनाही अगदी हाल हाल करून मारते. अमेरिकेने मृत्युदंडाच्या नवीन व अधिक घृणास्पद पद्धती शोधणे थांबवले पाहिजे, कारण मानवी जीवन हे अधिक मौल्यवान आहे. या सत्यकथेस लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.